लद्दाख, लेह इथल्या लोकांच्या लोकतांत्रिक मार्गाने त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी गेली कित्येक वर्ष आंदोलन करतायत, ते लोकशाही मार्गाने करतायत, परंतु त्यांची मुस्कटदाबी केली जाते. भाजपचं कार्यालय यांच्या चिथावणीने पेटवलं गेलं किंवा तिथं काही लोक मारली गेली ते यांच्यामुळं केलं जातंय, असे खोटे आरोप वांगचूक यांच्यावर केलेले आहेत.
नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. आता आपण बारामतीमध्ये आहोत. नुकतंच लडाखचे जे थोर शिक्षण तज्ज्ञ ज्यांना म्हणतो आपण, जे पर्यावरणवादी आहेत, सोनम वांगचूक यांना NSA म्हणजे नॅशनल सिक्युरिटी ॲक्ट या कायद्याखाली केंद्र सरकारने त्यांना अटक केलेली आहे. वास्तविक पाहता हा जो कायदा आहे तो कायदा असा आहे की जर कुठलाही खटला न चालवता त्या व्यक्तीला 6 महिने किंवा 1 वर्ष त्या व्यक्तीला तुरुंगात ठेवता येतं, हा या कायद्याचा उद्देश आहे. खरं तर वास्तविक पाहता कितीतरी पेटंट सोनम वांगचूक यांनी मिळवलेले आहेत, त्यांच्या नावावरती आहेत. अनेक आंतरराष्ट्रीय पातळीवरचे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आपण थ्री इडियट्स जो पिक्चर, जो सिनेमा गेल्या काही वर्षापूर्वी संपूर्ण देशामध्ये गाजला, आंतरराष्ट्रीय इतर देशामध्ये देखील तो गाजला, असा थ्री इडियट्स चित्रपटाची जी मुख्य भूमिका साकारणारे आमिर खान यांनी या सोनम वांगचूक यांची अप्रत्यक्ष जी भूमिका आहे त्यांनी साकारली. त्याच्यामध्ये त्यांनी आमिर खान यांनी जी भूमिका साकारलेली त्या चित्रपटातली आहे सोनम वांगचूक याचे फुंगसू वांगडू हे नाव त्यावेळेस चर्चेत आलं. त्यानंतर जी तरुणाई आहे, नक्की हे व्यक्ती कोण, त्या व्यक्तीला सर्च करण्यात आलं आणि त्यानंतर ह्या सोनम वांगचूक ह्या कर्तृत्वाची ओळख ह्या देशातील तरुणाईला झाली. आता यानंतर बारामतीमध्ये निषेध होतोय. या ठिकाणी वास्तविक पाहता ही लडाखची घटना आहे. लडाखमध्ये जो नुकताच हिंसाचार झाला त्या हिंसाचारामध्ये जबाबदार धरून वांगचूक यांना अटक केली. वास्तविक पाहता परकीय शक्तींचा, पाकिस्तानचा हात त्यांच्या पाठीशी असल्याचा आरोप सरकारी यंत्रणांनी केलेला आहे. वास्तविक पाहता त्यांच्या पत्नीनं तो आरोप फेटाळलेला आहे. बारामतीतले काही समविचारी जे आहेत त्यांनी ह्या घटनेचा निषेध केलेला आहे. आपण या ठिकाणी काही दिग्गज या ठिकाणी विचारवंत आहेत, काही राजकीय नेते आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. काय सांगाल आपण, नक्की कशाबद्दल ही जी घटना आहे ती काय आहे, काय सांगाल आपण?
वास्तविक पाहता तुम्ही जो आता मुद्दा उपस्थित केला तो महत्त्वाचा आहे की लडाख आणि बारामती याचा वास्तविक तसा म्हटले तर अर्थार्थी काही संबंध नाही आहे. लडाख हे खूप दूर आहे, परंतु तो भारताचा एक अविभाज्य घटक आहे.
आणि अत्यंत संवेदनशील असं ते ठिकाण आहे. चीन आणि पाकिस्तानच्या सीमा दोन्ही सीमेवरती हे राज्य अत्यंत संवेदनशील आहे. आपल्यासाठी संरक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचं राज्य आहे आणि तिथं लोकशाही मार्गाने मागणी करणाऱ्या एका नेत्याला दडपशाहीच्या मार्गाने त्यांच्यावरती कारवाई होते, त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होतं आहे आणि लोकशाही जिवंत राहावी म्हणून हे बारामतीकर आज या त्यांना जे त्यांच्यावर जी कारवाई झाली त्याच्या निषेधार्थ आणि त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याला पाठिंबा देण्यासाठी आणि केंद्र सरकारला विनंती करण्यासाठी की त्यांच्या मागण्यांना तुम्ही संयमाने योग्य पद्धतीने त्याला ॲड्रेस करा, त्यांच्या मागण्या पूर्तता करा, संवेदनशील राज्य देशाची एकात्मता टिकवावी याच्यासाठी आम्ही सगळे रस्त्यावर उतरलो आहोत.
घटना लडाखमधली आहे, त्यांना अटक केली, पण निषेध तुम्ही बारामतीमध्ये करताय. काय सांगाल तुम्ही, काय म्हणजे तुमचं मत काय या संदर्भात?
सोनम वांगचूक हे एक वैज्ञानिक, पर्यावरणवादी आणि लोकशाहीचा पुरस्कार करणारं व्यक्तिमत्व आहे. आपल्या देशाचं युनोमध्ये किंवा महत्त्वाच्या काही गोष्टी असेल त्या ठिकाणी जाऊन नेतृत्व करणारे आणि या लोकशाहीमध्ये ते लद्दाख, लेह इथल्या लोकांच्या लोकतांत्रिक मार्गाने त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी गेली कित्येक वर्ष आंदोलन करतायत, ते लोकशाही मार्गाने करतायत, परंतु त्यांची मुस्कटदाबी केली जाते आणि हे कुभांड रचलं जातंय की भाजपचं कार्यालय यांच्या चितावणीने पेटवलं गेलं आहे किंवा तिथं काही लोक मारली गेली ते यांच्यामुळं केलं जातं आहे, असे खोटे आरोप वांगचूक यांच्यावर केलेले आहेत. म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो. बारामतीमध्ये याचं करण्याचं कारण असं आहे की लोकशाही जगवायची असेल, लोकशाही टिकवायची असेल तर या चांगल्या माणसाला इथून पाठिंबा मिळाला पाहिजे, हे आमचं मत आहे. म्हणून आम्ही सोनम वांगचूक यांना पाठिंबा व्यक्त करतो. धन्यवाद.
काय सांगाल म्हणजे की केंद्र सरकारने आरोप केलाय की त्यांना म्हणजे परकीय शक्तींचा हात त्यांच्या पाठीशी आहे?
नाही, झाले असं की केंद्र सरकारमध्ये बसलेले जे नेते आहेत ते मुळातच न शिकलेले, चौथी नापास, तडीपार असे व्यक्ती ज्यावेळेस आपल्या देशावर राज्य करायला लागलात तर परिस्थिती अशी की शिकलेला व्यक्ती जेलमध्ये आणि न शिकलेले भाजप आणि मंत्री. तर एक देशप्रेमी म्हणून या देशावर माझंही प्रेम आहे आणि देशातल्या प्रत्येक व्यक्तीवर ज्या आपल्या देशासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो असे सोनम वांगचुक सारख्या व्यक्तीला सपोर्ट करणं हे आमचं काम आहे. कारण ते एक लोकशाही मार्गाने पुढं आंदोलन नेत होते, ते त्यांच्या राज्यासाठी भांडत होते, हक्कासाठी भांडत होते. भांडणं म्हणजे काय की ते लोकशाही मार्गाने काय म्हणजे कालपर्यंत तुमचा सपोर्टर फक्त तुमच्या काही गोष्टींना विरोध करतो म्हणून तो देशद्रोही ठरवला जातो. अदानीला तिथल्या जमिनी देणं किंवा त्यासाठी देण्याचा घाट घालणं हे जर तुमचं देशप्रेम असेल तर त्याला विरोध केला म्हणून तुम्ही देशद्रोही सोनम वांगचुकला ठरवताय. तर या गोष्टीचा निषेध म्हणून, आणि जर आम्ही आज निषेध नाही केला तर लांबचे ते तिकडचे तिकडचे हे जर करत बसलो तर लोकशाही टिकणार कशी? लोकशाही टिकवायची असेल तर तो कुठलाही कोणी असो त्याला सपोर्ट म्हणून सगळ्या देशप्रेमी लोकांनी यात उतरलं पाहिजे. यासाठी बारामतीत.
तुम्ही काय सांगाल?
सोनम वांगचुक यांच्या अटकेचा मी प्रथमतः निषेध करतो. सोनम वांगचुक यांनी हे सिव्हिल मेकॅनिकल इंजिनियर आहेत. शिक्षण आणि जल या विषयात त्यांचं फार मोठं काम आहे. त्या कामाची जागतिक लेवलला देखील नोंद घेतलेली आहे आणि संविधानानुसार लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा यासाठी ते लढत आहेत. कित्येक वर्षे ते 30 वर्षाहून अधिक काळ त्यांचं हे आंदोलनात गेलेलं आहे.
नाही, त्यांना झालेली जे अटक आहे त्या अटकेबद्दल काय सांगाल तुम्ही?
ही जी अटक आहे केवळ केंद्र सरकारने जे सोनम वांगचुक यांनी जे आंदोलन उभा केलं आहे की हे जर लडाख जर स्वतंत्र झालं तर ह्या स्वातंत्र्याचा ते गैरवापर करतील आणि ह्या स्वातंत्र्याच्या मागे चीनचा किंवा पाकिस्तानचा मोठा हात आहे असे ह्या सरकारला वाटतं आणि हा कुठेतरी आवाज दाबायचा यासाठी त्यांना अटक झालेली आहे. आपण आता परवा दिवशी एक पुण्यातली घटना बघतो की निलेश गायवाडसारखा एक गुंड ह्या पोलिसांना सापडत नाही, तो लंडनमध्ये कधी गेलेला बी कळत नाही, परंतु एक चांगल्या पद्धतीचा कार्यकर्ता स्वतःच्या राज्यासाठी लढतोय, त्याला अटक होती आणि अटक केल्यानंतर त्याला राजस्थानमध्ये टाकलं जातं आणि तोही कालावधी 1 वर्षाचा आहे अशा पद्धतीचा गुन्हा दाखल केला जातो. या गुन्ह्याचा निषेध करण्यासाठी आम्ही बारामतीकर एकत्र आलेलो आहे.
तुम्ही काय सांगाल?
सोनम वांगचुक हे देशहिताचं काम करतात आणि ते एक आपल्या देशातलं खनिज म्हणजे नॅचरल मालमत्ता असते, ते खनिज वगैरे असे काय गोष्टी आहेत नॅचरल मालमत्ता, ती खूप मोठी ताकदीची, खूप मोठी किमतीची असते आणि त्याचं ते पर्यावरणाचं संतुलन ठेवायचा प्रयत्न करतात, पर्यावरण वाचवायचा प्रयत्न करतात. यासाठी अशा माणसाला आपण साथ दिली पाहिजे. आणि ते काही ऑर्डिनरी पर्सन नाहीत, ते सायंटिस्ट आहेत आणि त्या सायंटिस्ट असल्यामुळे त्यांच्याकडे खूप काही विद्वत्ता आहे आणि त्या विद्वत्तेचा वापर आम्ही सर्वसामान्य माणसाला व्हायला पाहिजे. आणि आमचा देश हा आमच्यासाठी खूप ग्रेट आहे. Our countries our like as our parents.
त्यांना झालेली जी अटक आहे ती नियमबाह्य आहे असं तुमचं म्हणणं आहे?
So
थोडक्यात.
आता त्यांना जे काही ते जे जर अनधिकृत जर ते त्यांना ते काय त्रास होत असेल तर आमची इंडियन गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट आहे की त्यांनी ह्या गोष्टी सुव्यवस्थित करायला पाहिजेत.
धन्यवाद. तुम्ही सांगा, काय सांगाल? साधारणतः हा जो कायदा आहे तर तो कायदा त्यांना NSA अंतर्गत त्यांना अटक केलेली आहे, तर ते योग्य आहे का, किंवा त्यांचा परकीय शक्तीशी त्यांचा हात आहे असा आरोप होतोय?
विशेष करून सोनम वांगचुक ज्या भागामध्ये आहेत तो भाग चायनाला लागून आहे, तसंच पाकिस्तानला पण जवळचा आहे आणि विशेष करून असा आहे तो भाग तिथले लोक आहेत, प्रभाव टाकायला सोपं आहे चायनाला तिथल्या लोकांवर.
किंवा पाकिस्तानला तिथल्या लोकांना प्रभाव टाकायला सोपं आहे. तसं एकदम खूप सोपं आहे, कारण का बॉर्डरवरची लोकं बदलल्या जाऊ शकतात असं आत्तापर्यंत आपल्याला लक्षात येत आहे. पण सोनम वांगचूक हा मुळातच लोकशाहीवादी, त्यांना तो चायनाचा कम्युनिझम नको किंवा पाकिस्तानचा तो त्यांचा तो हुकुमशाह नको. त्यांना कसं पाहिजे की लोकशाही, म्हणून ते भारताकडे राहिले, भारताचे विचाराचे आहेत. आणि तिथले बऱ्यापैकी जे तरुण जे त्यांचे माती भडकवायची असतात, जे बॉर्डरवर करतात इतर राज्य इतर देश, तर ते त्यांनी थांबवून ठेवलेलं आहे. त्या सोनम वांगचूकने त्यांना सांगितलं, त्या लोकांच्यात प्रबोधन केलं आणि आपण भारताकडे राहणं, लोकशाहीवादी राहणं हे किती महत्त्वाचं आहे. आणि हा लोकशाहीचा जो आमचा जो वकिली करणारा किंवा प्रोत्साहन देणारा किंवा लोकांना समजून सांगणारा जर का माणसाला, नेत्याला जर ते आत टाकत असतील, म्हणजे यांना कुठंतरी लोकशाही दाबायची आहे. आणि इथं एका पक्षाचा, एका विचाराचा, 2-3 घरांचा राज्य स्थापन करायचे देशामध्ये पूर्ण आणि हुकुमशाह राज्य बनवण्याचा त्यांचा मार्ग आहे. त्यासाठी ते सगळ्या पद्धतीने प्रयत्न करतात. सोनम वांगचूक आपल्याला माहिती आहे सगळे की मागण्या ज्या ज्या काय आहेत, आता माझ्या आधीच्या लोकांनी सांगितलं की बाबा त्यांचं ट्राईब, त्यांचं जे काही लोक आहेत, त्यांचं जे कल्चर आहे, त्यांचं जे राहण्याची जागा आहे, जे जीवनमानाचं जगण्याचे जे आहेत, तर जे इंटॅक्ट राहावं त्यासाठी सिक्स शेड्यूलमध्ये घ्या. सिक्स शेड्यूलमध्ये ते केलं की ते प्रिझर्व होतं, ते त्यांना कायद्याने राज्यघटनेने बंधनकारक राहतं की ह्या गोष्टीला हात लावायचा नाही. सिक्स शेड्यूलमध्ये तिथं डेव्हलपमेंट करताना सुद्धा तुम्हाला राज्यघटनेच्या विरोधात करत जावं लागतं, कारण का ते डेव्हलपमेंट म्हणजे काय, औद्योगिकरण, अशा पद्धतीचं ते हे सगळं प्रकार आहे. आणि कुठंतरी अत्यंत चांगला हा भाग उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी अशा लोकांची गळचेपी करायची आणि त्यांना दाबायचं, एवढंच त्यांचं काम चाललेलं आहे. त्यामुळं आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी, दडपशाही वाचवण्यासाठी की त्या त्या भागातला हे करण्यासाठी आम्ही त्यांचा पाठिंबा देतोय आणि हे आंदोलन असंच पुढे पुढे नेणार आहोत.
ग्रामीण भागात देखील असं आंदोलन होईल, राज्यात सगळीकडे होईल असं आंदोलन?
प्रयत्न केला पाहिजे आपण सर्व भारतीय नागरिकांनी, सगळ्यांनी, सर्व जणांनी, म्हणजे पत्रकारांपासून तर सगळ्यांनीच केला पाहिजे. महत्वाचा विषय एकच मुद्दा आहे माझा फक्त. अख्ख्या देशामध्ये सोनम वांगचुक 20 वर्षापासून माहिती आहे सर्व देशाला, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे, परंतु 11 वर्षापासून एकाच पक्षाचं सरकार आहे. मग त्या पक्षाला फार 11 वर्षानंतर कळलं का हे देशद्रोही आहेत आणि त्या अंतर्गत त्यांनी आत टाकलं का? ही लय मोठा मुद्दा आहे. <laughs> म्हणजे 11 वर्ष तुम्ही काय करत होता की तितक्या दिवस हा देशद्रोही माणूस देशामध्ये एवढा अख्ख्या देशाला माहिती आहे हा देशद्रोही, तर तुम्ही इतक्या दिवस त्याला कसं काय तुम्ही इतक्या दिवस देशामध्ये सर्व माहिती?
आता ज्या आंदोलकांनी खरं तर वास्तविक पाहता लडाखमध्ये झालेली ही घटना खरोखर तसं बघायला गेलं तर थ्री इडियट्समध्ये आमिर खान यांनी जी ही व्यक्तिरेखा साकारलेली आहे, सक्सेस के पीछे तुम मत भागो, खुद को इतना काबिल बनाओ कि सक्सेस झक मार के पीछे आ जाएगा. जे आमिर खानने या व्यक्तीबद्दल, या व्यक्तीची व्यक्तिरेखा साकारताना हा जो डायलॉग आहे तो डायलॉग प्रचंड लोकप्रिय झाला. वास्तविक पाहता ह्या पर्यावरणवादी असलेल्या या समाजसुधारकाला झालेली जी अटक आहे ती अटक बारामतीमधील या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही कार्यकर्त्यांनी त्याचा तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करून ही जी अटक आहे ती बेकायदा झालेली आहे. त्यामुळं केंद्र सरकारने त्यांना त्यांची जी झालेली अटक आहे ती रद्द करावी अशी मागणी पुढे आलेली आहे. पाहूया, बारामतीमध्ये हे पहिलं आंदोलन महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर भागामध्ये कुठं हे आंदोलन होतंय का ते पाहणं गरजेचं आहे. ज्या कायद्याखाली त्यांना अटक केली यानंतर त्या कायद्यासंदर्भात न्यायालयात देखील दाद मागता येत नाही. हा कायदा या कायद्याचा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे पाहूया पुढील काळामध्ये याबाबत केंद्र सरकार काय निर्णय घेते. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.